त्यांनी त्यांचेच गुंड तोंडाला बांधून हातामध्ये तलवार घेऊन तिथल्या बूथवर पाठवले आणि तिथं त्यांनीच तोडफोड केली आणि गुन्हे मात्र आमच्या मुलांवर, मराठ्यांच्या मुलांवर त्यांनी दाखल केले. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही करू शकता त्याच पद्धतीनं आम्हाला सुद्धा करता येऊ शकतं, ह्याची दखल त्यांनी घ्यावी. ज्या लोकशाहीच्या मार्गाने हे निवडून आलेले आहेत, नाही ह्यांच्याकडे घराणेशाही होती, नाही ह्यांच्याकडे राज्यकर्ते होते. हे वनामध्ये जार कर्म करणाऱ्यांना वंजारी म्हटलं जातं. जातीविषयी मी बोलणार नाही, पण आमच्या मराठ्यांना आज हे लोक टार्गेट करत आहेत. केलं तुमची अवकात नसताना तुम्हाला राज्यावर बसविलं, गादीवर बसवलं, तुम्हाला पदावर बसविलं. जुन्या लोकांची म्हण आहे की जेवायचं ताट द्यावं पण बसायचं पाट देऊनी, परंतु आमच्या हातून ती घोर चूक झालेली आहे. बसायचा पाट आम्ही त्या लोकांना दिलेला आहे. काल परळी मतदारसंघामध्ये परळीच्या बँक कॉलनी एरियामध्ये दहशतीचं वातावरण पसरवलं होतं सगळीकडं आणि त्यांचेच लोक त्या बूथवर दुसऱ्यांना न येऊ देता मतदान करत होते. आणि हे कुठंतरी ॲडव्होकेट माधव जाधव सरांना आणि उमेदवाराला याची माहिती मिळाली, म्हणून ते दोघं तिथं गेले असता आणि हे ती चार पाच जण जे होते हे व्यक्ती, तर ते विभक्त झालेले असताना एक वेगळे वेगळे फिरत असताना एक त्या माधव जाधव सरांना, म्हणजे माधव जाधव सर हे एक सामान्य नाव राहिलेलं नाहीये आज, तर ते एक ज्येष्ठ विधिज्ञ आहेत सुप्रसिद्ध, त्याचबरोबर ते एक सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ते नेते आहेत. हे सर्व भूमिका ते ठामपणे बजावत असताना एवढ्या म्हणजे चांगल्या व्यक्तिमत्वाला, एक समाजासाठी तळमळीनं कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वाला जर हे लोक अशा पद्धतीनं हाणू मारू शकतात तर सामान्य लोकांचे तिथं काय हाल होत असतील हे उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्राच्या इतर सरकारांनी आणि सगळ्यांनीच पाहावं की काय चाललेलं आहे नेमकं. ज्या लोकशाहीच्या मार्गाने हे निवडून आलेले आहेत, नाही ह्यांच्याकडे घराणेशाही होती, नाही ह्यांच्याकडे राज्यकर्ते होते. हे वनामध्ये जार कर्म करणाऱ्यांना वंजारी म्हटलं जातं. जातीविषयी मी बोलणार नाही, पण आमच्या मराठ्यांना आज हे लोक टार्गेट करत आहेत. तर त्या लोकांनी कुठेतरी विचार करायचा की तुम्हाला कुणी बसवलं सत्तेवर, ह्या मराठ्यांनी आणि बहुजनांनी तुम्हाला सत्तेवर बसवलं. तुम्ही राजकारण मात्र करता तर केवळ आणि केवळ फक्त तुम्ही तुमच्या जातीपुरतं राजकारण करता. मराठ्यांची जात तशी नाहीये किंवा बहुजन समाज तसा नाहीये. अठरा पगड जातींना सोबत घेऊन हे लोक राजकारण करतात. मग तुम्ही हे करण्याचं निंदनीय कार्य केलं. तुमची अवकात नसताना तुम्हाला राज्यावर बसविलं, गादीवर बसवलं, तुम्हाला पदावर बसविलं. जुन्या लोकांची म्हण आहे की जेवायचं ताट द्यावं पण बसायचं पाट देऊनी, परंतु आमच्या हातून ती घोर चूक झालेली आहे. बसायचा पाट आम्ही त्या लोकांना दिलेला आहे, म्हणून आज ते आमच्याच मानगुटीवर बसून आम्हालाच पुन्हा आमच्याच ते लोकांचा घात करत आहेत. आजपर्यंत दोनशे ऐंशी लोकांची खून ह्या परळी मतदारसंघात झालेली आहेत आणि हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. सर कुठलेही जाधव सर काहीही त्यांचे ऍक्शन नसताना अगदी निवांत उभे असताना सुद्धा अचानक काही लोक पाठीमागून येतात. कैलास फड आणि त्याचा मुलगा नितीन फड आणि त्याला साथ देणारे त्याचे असे कुकर कुकर्म करणारे हे साथीदार, तर ह्या लोकांना कुठंतरी गुन्हा त्यांच्यावर होणं गरजेचं आहे, त्यांना अटक व्हायला पाहिजे. आणि जर ही अटक झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि ज्या पद्धतीनं तुम्ही करू शकता त्याच पद्धतीनं आम्हाला सुद्धा करता येऊ शकतं, ह्याची दखल त्यांनी घ्यावी. तर आणि काल मुरंबीमध्ये जेव्हा घाटनांदूरमध्ये तोडफोड सुरू झाली तेव्हा मुरंबीमध्ये त्यांनी त्यांचेच गुंड तोंडाला बांधून हातामध्ये तलवार घेऊन तिथल्या बूथवर पाठवले आणि तिथं त्यांनीच तोडफोड केली आणि गुन्हे मात्र आमच्या मुलांवर, मराठ्यांच्या मुलांवर त्यांनी दाखल केले. काय करते जातीचं राजकारण? कोण करते जातीचं राजकारण? स्वतः ते करतात. गेल्या चाळीस वर्षापासून ते जातीचं राजकारण करतायत आणि जातीचं राजकारण आम्ही करतोय किंवा मराठे करतात असं म्हणून त्याचा सगळीकडे उहापोह करतात. तर हे कुठतरी थांबणं गरजेचं आहे. आणि हे पालकमंत्री, पालक हा शब्दामध्ये असतं की त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन चालावं. हा पालक नाहीये तर हा जनतेचा मालक झाला बिनाकामाचा आणि लोकांना कुठंतरी तो अतिशय घृणास्पद वागणूक देत आहे. अतिशय गुंडागिरीचं वातावरण त्यानं निर्माण केलेलं आहे आणि ही गुंडगिरी त्यानं कुठेतरी थांबवली पाहिजे. जर आम्ही टोटल मराठीच आणि मराठी सोडा, आम्ही लेडीज जर रस्त्यावर उतरलो तर जी कंडिशन काल साहेबांची झाली ती त्याची सुद्धा होऊ शकते आणि त्याच्यावर सुद्धा असा हल्ला होऊ शकतो. कुठेतरी त्यानं ह्या घटनेचा गंभीरपणे विचार करावा आणि त्या गुन्हेगारावर, जे गुन्हेगार आहेत कालचे, त्यांना त्यांनी अटक करावं आणि सरळ सरळ त्यांनी मीडिया समोर माफी मागावी की हा जो निंदनीय प्रकार झालेला आहे त्याला आम्ही त्याच्याबद्दल आम्ही सगळेजण माफी मागतो म्हणून त्यांना माफी मागावी पालकमंत्र्यानं. ही मी समस्त शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं आणि संपूर्ण महाराष्ट्रातील लोक जनतेच्या वतीनं, बीड जिल्ह्यातील जनतेच्या वतीनं आणि परळी मतदारसंघातील जनतेच्या वतीनं त्यांना विनंती करत आहे. विनंती जर तुम्हाला कळत नसेल तर साम दाम दंड नीतिभेद हा आम्हालाही करता येतो आणि आम्हीही त्याच पद्धतीनं तुम्हाला उत्तर देऊ शकतो. त्यामुळे तुम्ही विचारपूर्वक जे करायचे ते कृती इथून पुढे विचारपूर्वक करा. थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.